म्हणजे तुला जयंतसारखं वागायचंय, म्हणजे जान्हवीला, आणि तुला जान्हवीसारखं असं छान गोड गोड वागायचंय आणि तुला त्याच्यासारखं जरा विम्जिकल वागायचंय. तर काय साधारण हे कसं कसं जमवून आणाल?
मला आवडेल, मला खूप आवडेल.
ती ती वेटच करते अशा दिवसाची.
मी वाट बघतीये, म्हणजे एवढं मी असं सहन करतेय ना, हे सगळं असं पाइल्डअप झालंय एका दिवसात.
एका दिवसात जरा वचपा काढणार.
मी सरांना कधीतरी म्हणते, सर मी ह्याला कधी मारणार आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका Lakshmi निवासच्या सेटवर आणि खरं तर तुम्ही ज्याला खूप बोलता असा जयंत आणि गोड जान्हवी माझ्याबरोबर आहेत. हाय, कसे आहात?
हॅलो,
हाय हाय, मस्त.
एकदम छान.
कसं चालू झाला आजचा दिवस? शूट कसं चालू आहे?
आज खरं सांगू का, आज आमचं खूप निवांत शूट सुरू आहे.
निवांत आहे ना?
एरवी आम्ही असे रिलॅक्स, असे पण रिलॅक्स बसलेले कधीच नसतो.
असे पण नसतो,
म्हणजे आता तू इंटरव्ह्यू घेतेस, दुसऱ्या मिनिटाला कोणीतरी आलं असतं की चला चला झालंय का, झालं झालंय का.
जाऊ दे सेट.
पण लकीली आज आम्हाला जरासा गॅप आहे. म्हणजे आज जयंत आणि जान्हवीचे, जयंतच्या घरात एकच आणि अजून एक सीन बाकी आहे, पण तो पण बाहेरचा सीन झाल्यानंतर होणार आहे.
बाकी आहे.
आणि मग आमचं शिफ्टिंग Lakshmi निवासमध्ये आहे. सो आम्ही आज छान निवांत आहोत. सो आपण छान गप्पा मारू शकतो.
करेक्ट वेळेला आले मी आज.
आमच्यासाठी मेन शूटिंग हेच आता तुझ्यासोबत.
हेच आहे ना? कसा आहेस आणि जयंत म्हणून कसा आहेस? खरं तर मला ते विचारायचं, जयंत म्हणून कसं वाटतंय, कसा आहेस?
जयंत म्हणून म्हणजे तसं बघितलं गेलं ना, फार मजा येते करायला. मी सतत जे काही प्रोमोज ऑलमोस्ट डेली बेसिसवर आउट होतात आणि त्याच्या खालच्या ज्या प्रतिक्रिया बघतो, कॉमेंट्स वाचतो, तेव्हा म्हणजे अशा मी तर बोलेनच की शिव्या पडतात मला अक्षरशः, पण त्याचं कुठे ना कुठे सुख पण वाटतं की नाही. म्हणजे बरेच लोक असं लिहितात, अरे हा जयंत असा सायको आहे, असा का वागतो, because of काही सिक्वेन्सेसमुळे. जेव्हा त्याचं प्रेम करण्याची सिक्वेन्स आहे ते पण लोक त्याला खूप भरभरून त्याला चांगला प्रतिसाद देतात आमच्या लव्ह स्टोरीला पण. पण ॲट the same time जेव्हा जयंतचा हा जो पॉझिटिव्ह नेचर बाहेर येतो स्टोरीमध्ये, तेव्हा ऑफकोर्स लोकांना ते बघायला नाही आवडत. त्यांना नाही आवडत की त्यांच्या लाडक्या जान्हवीला त्रास झालेला.
<laughs> अजिबात नाही.
So so so
तुझ्या बरोबर शिव्या मलाही पडतात, मीही काही लाडकी नाहीये त्यांची.
so so yes, पण खाली लिहिताना असंही लिहितात की अरे जयंत
म्हणजे मला लिटरली अशा कॉमेंट आहे, तो तर सायको आहेच, पण ही त्याच्यापेक्षा महामूर्ख आहे, ही त्याच्यापेक्षा जास्त सायको आहे की अशा सायकोवर प्रेम करते, एवढं त्रास कोण सहन करतं, आताच्या मुली थोडी करतात, हे सगळं असं कैक लिहिलं जातं.
जास्त सायको.
बट अगेन हे ते बोलतायत कारण जे काही घडतंय किंवा जे लिखाणातून येतंय, जे चॅनलने ठरवलं आहे की किंवा जे डिरेक्टर्स ज्या पद्धतीने ते डिरेक्ट करून मांडतायत, हे प्रेक्षकांना खरं वाटतंय.
हा, खरं वाटत.
त्यामुळे कदाचित ह्या सगळ्या पोचपावत्या त्यांच्या शिवीच्या रूपात किंवा निगेटिव्ह कॉमेंट्सच्या रूपात आम्हाला मिळत असतील, पण त्या आम्ही पॉझिटिव्हलीच घेतोय आणि यापुढेही घेणार आहोत. फक्त येस, जसं मी प्रत्येक वेळेस म्हणते की ऑफकोर्स जान्हवी म्हणून नाही, पण जान्हवी हे पात्र दिव्या साकारते म्हणून दिव्याला कुठेतरी थोडंसं वाईट वाटतं, बट ठीक आहे, ये चलता रहेगा ये सिलसिला.
<laughs>
तर मग आणि कसं आहे, हे आमचं काम आहे.
कामच आहे.
सो कितीही आम्हाला शिव्या पडल्या तरी आम्हाला आमचं काम करायचंय, ह्याच्यावर आमचं घर चालतं खरं तर.
हो, म्हणजे मी पण ह्याला घर चाल.
त्यामुळे ऑफकोर्स आता ह्याच्यावरही काहीतरी ट्रोलिंग होईल की ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीही दाखवाल, पण प्रत्येक गोष्ट दाखवण्यामागे ना त्याचा काहीतरी हेतू आहे.
हो, ऑफकोर्स,
आणि इव्हन रिअल लाईफमध्ये पण जे घडतं ते घडून गोष्टी जेव्हा जातात त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही थोडे पुढे सरकता आणि तुम्ही त्या गोष्टींचा विचार करता तेव्हा तुम्हाला कळतं की नाही, ह्याच्या मागे काहीतरी होतं म्हणून ही गोष्ट घडली. सो आता जे काही जान्हवीच्या आयुष्यात घडतंय जयंत थ्रू, ते पुढे जाऊन प्रेक्षकांनाही, जान्हवीला तर उलगडणारच आहे ऑफकोर्स, आणि तेच मग ती मांडणार आहे, पण ते प्रेक्षकांनाही कळेल. सो त्याची फक्त थोडीशी वाट बघा.
एक्झॅक्टली.
मला वाटतं ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचं काहीतरी दाखवता ना सिरियलमध्ये, त्यांना कुठेतरी बघताना हे माहिती असतं की हे खूप अति आहे किंवा हे असं कोण करतं, पण ना
आणि
हो, कारण
समाजात हे अशा पद्धतीचे ना लोक असतात, आपल्या आजूबाजूला नसतात पण ते कुठे ना कुठे असतात, जे तुम्ही पोर्ट्रे करता, जे तुम्ही दाखवता की नाही हे अशी
असतात,
आणि कुठेतरी असं वाटतं की आज हे कॅरेक्टर्स आम्ही प्ले करतोय म्हणून, पण कदाचित जेव्हा आम्ही प्रेक्षकांच्या जागी बसून हे असं काहीतरी बघू, आमच्याही त्याच मे बी कॉमेंट्स असतील किंवा आमच्याकडूनही त्याच प्रतिक्रिया निघतील की अरे हे काय चाललंय, हे काय दाखवतंय.
लोक पण असतात.
सो ऑफकोर्स ते जे काही बोलतायत किंवा जे काही त्यांच्याकडून आम्हाला येतंय ते काही चुकीचं नाहीये किंवा वाईट नाहीये. फक्त जी शब्द मांडायची जी काही पद्धत असते ती जरा लागून जाते मनाला. बट येस, अगेन आम्ही <laughs> नंतर हसत हसत त्याही गोष्टी एन्जॉय करतो.
हसत हसत त्या म्हणजे I think आठवड्यातला तो एक दिवस आम्ही असे सोबत बसतो आणि असे एकत्र कॉमेंट्स वाचत असतो, काय अरे हे बघ, हे बघ, हे लिहून आलं, हे आज आलंय, आणि ते इतकं मजा येते.
वाचायला बसता. हा, आम्हाला दाखवत असं दिव्या, हे बघ काय आलं, हे बघ काय आलंय.
पण मी खरं म्हणजे घरातली गोष्ट सांगतो, पॅकअप होऊन मी घरी I think 11:30-12 पर्यंत पोहोचलो होतो आणि त्याच दरम्यान माझे मम्मी पप्पा एपिसोड बघतात, दिवसभराची सगळी कामं संपून रात्री एपिसोड बघ, तर ते बघता बघता तेही इतके कधी कधी मी त्यांना इन्व्हॉल्व बघितले ना की सिक्वेन्समध्ये अरे आता हा असं, सो ती रिॲक्शन म्हणजे इतकी नॅचरल वाटली आणि त्याने मग असं वाटतं की नाही, लोक नुसतं ते माझे आई बाबा आहेत म्हणून शो बघतात असं नाहीये, जी लोकांच्याही ज्या प्रतिक्रिया आहेत त्या खूप नॅचरल आहेत. That means ते खूप चांगल्या लेवलवर कनेक्ट करतायत. सो त्याच्यामुळेच मी सुरुवातीला बोललो की मी तसं एन्जॉय करतो हे काम. आणि येस, वेगवेगळे सिक्वेन्सेस असतात, बिसाइड्स जयंत ह्या कॅरेक्टरलाच इतके शेड्स आहेत, तर त्यामुळे ॲज अन ॲक्टर मेघन म्हणून मला खूप मजा येते की इथे एका पॉइंटला मला as a romantic chocolate hero म्हणून पण प्ले करायला येतं, ॲट the same time तो अँटी हिरो पण आहे, विम्जिकल पण आहे, त्याचा नेचरमध्ये सायको एलिमेंट पण ॲडेड आहे, त्याची बॅक स्टोरी पण आहे वेंकी बरोबर, आणि ते नेमकं रहस्य काय आहे ते हळूहळू जसा शो प्रोग्रेस होईल तसं लोकांना बघायला मिळेल.
थोडंसं म्युझिकल पण आहे या.
तर ती उत्सुकता लोकांमध्ये दिसते, ते बघून फार मजा येते.
क्या बात आहे. पण तुला ब्रीफ काय दिलं होतं रे ज्यावेळेस तुझं सिलेक्शन झालं होतं त्यावेळेस ब्रीफ काय दिलेलं तुला जयंतचं, कसं एक्सप्लेन केलेलं?
हा. मला त्यांनी सांगितलेलं की असा असा शो आहे Lakshmi Niwas आणि जयंत सिद्धू हे दोन हिरो आहेत आमच्या शोचे, हे जेव्हा मला सांगितलेलं. आणि खूप शेड्स तुला प्ले करायला मिळतील ह्याच्यात. तर ॲज सच पुढे शोमध्ये काय होणार आहे मला त्यावेळेलाही, म्हणजे आज मला असं वाटतं की आज कुठल्याच TV ॲक्टरला हे माहीत नसतं, कारण का एक 15-20 एपिसोडची स्टोरी मांडलेली असते सुरुवातीला, पण त्यानंतर एक आउटलाईन्स केलेले असतात की पुढे जाऊन हे असं होणार आहे, असं होणार आहे. पण ॲज सच ड्रामा काय घडणार आहे तर डेली बेसिसवरच रायटर लिहितात. सो एक बेसिक लाईन मला माहीत होती की जयंत अँटी हिरो पण आहे, at the same time hero पण आहे, त्याच्या अशा सगळ्या शेड्स आहेत. तर ते मला खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि तसं बघितलं गेलं तर मी खूप वर्षांपासून असं काही करण्यात, म्हणजे अशा अपॉर्च्युनिटीची वाट पण बघत होतो की काहीतरी वेगळं छान परफॉर्म करायला मिळेल. <laughs> सो ते घडून आलं. इनफॅक्ट हा शो मी चूज करताना मी ऑलरेडी गेले 20 वर्ष मी हिंदी सिरियल्स, हिंदी फिल्म्स वगैरे करतोय, तर मी ऑलरेडी एक हिंदी शो साईन केला होता आणि तो लिटरली तो शो ऑगस्टपासून मी साईन करून ठेवला होता, पण तो सुरू होत नव्हता.
ओ.
त्यावेळेला मी ऑगस्टमध्ये Lakshmi निवासचा पहिल्यांदा फोन आला होता, तेव्हा मी ह्यांना नाही बोललेलो, कारण का मी तो शो घेतला होता. पण डिसेंबर उजाडला तरीही त्यांचं शूट सुरू झालं नव्हतं हिंदीचं. आणि इथे म्हणजे लिटरली लास्ट मोमेंटला असं होतं की आम्हाला विदिन अ वीक स्टार्ट करायचं. मग मी त्या खूप अशा डिलेमामध्ये होतं की तिथे कॉन्ट्रॅक्ट साईन केलंय, इथे हा शो, अशी चांगली अपॉर्च्युनिटी आली आहे, काय करावं. पण शेवटी ती गट फिलिंग असते. घरच्यांशी डिस्कस केलं, आमचे जे प्रोड्युसर आहेत सुनील भोसले सर, त्यांच्याशी डिस्कस केलं. त्यांनी मला तेच सांगितलं, हे बघ, आम्हाला खरंच आवडेल, झी नेटवर्कवाल्यांना ही तू आवडलायस अँड they are interested की तू करावा हे पात्र, असं त्यांची इच्छा होती. मग मी तेच केलं जे इव्हेंच्युअली ते बोलतात ना, इथे काहीतरी वाटलं ये चूज कर लेना चाहिए.
Destiny.
And now I seriously do not regret. I am very happy with that decision.
म्हणजे आम्हाला पण बघताना ते जयंतच्या रोलमध्ये दुसऱ्या कोणाला आम्ही इमॅजिन नाही करू शकत. तू ते असं लिटरली ते नेऊन ठेवलेस एका लेवलला की असं वाटतं की हे मेघन सोडून हे कोणी करू नाही शकत, ते इतकं भारी करतोस तू.
Wow, thank you, thank you Madhura.
आणि इव्हन आता पण I think तुमचा जो प्रोमो पडला होता, गाणं जे आलं होतं वटपौर्णिमेच्या वेळेस, बापरे, त्या खालच्या पण कमेंट्स इतक्या गमतीशीर होत्या. म्हणजे मी वाचते वाचते मलाच इतकं हसायला येत होतं की मला त्याबद्दल विचारायचंच होतं तुम्हाला की खूप काय काय असं लिहिलेलं होतं. सो जे आता तू म्हणालेस दिव्या की कलाकाराच्या पलीकडे एक माणूस म्हणून तुम्ही ज्यावेळेस ते करता ती पोचपावती पण असते, सो छान पण वाटतं आणि तेव्हा वाईट पण वाटतं कुठेतरी, कारण का लोक खूप बोलत असतात. पण अशा काही काही प्रतिक्रिया असतात ना की ज्या खूप छान एक स्माईल देतात आपल्या चेहऱ्यावर, मग त्या किती निगेटिव्ह असतील ना तरी त्यात आपल्याला असं कळतं की ते प्रेमानेच सांगतायत आपल्याला.
हो,
सो अशा काही सिरियल चालू झाल्यापासून अशा काही छान कॉमेंट झाल्यात तुम्हाला?
खूप आहेत, खूप आहेत. मला पर्सनल मेसेज आहेत की तू का राहतीयस त्याच्याबरोबर, तू खूप एक रिसेंट एक मेसेज आला होता एका मुलीचा, आणि त्यांचं म्हणणं होतं की तू खूप चांगली कलाकार आहेस, तू खूप छान काम करतेस, पण फक्त आणि फक्त जयंत तुझ्याबरोबर जे काही वागतोय ते तू सहन करतेस आणि तरीही त्या घरात राहतेस, हे बघवत नाही.
जयंतला सोडून टाक.
आणि ह्या गोष्टीमुळे त्याचा तर राग येतोच आहे, पण तू काही बोलत नाहीयेस, तू तुझ्या माहेरच्यांना काही सांगत नाहीयेस, हे बघून आम्हाला राग येतोय की तू इतकं का सहन करतेस, तू आजच्या काळातली मुलगी आहेस ना, तू ग्रॅज्युएट झाली आहेस, मग तू हे इतकं कसं काय सहन करू शकतेस? म्हणजे कॉलेजला असताना तर तू अगदी बिंदास वगैरे होतीस, म्हणजे तुझी एंट्रीच मारामारी करताना वगैरे होती, मग आता ती जान्हवी कुठे गेली? सो आम्हाला त्या जान्हवीला बघायचं, ही जी घरात अडकून बसलेली जी एक मुलगी आहे ती आम्हाला नाही बघायची आणि ह्याच्यामुळे आम्ही तुझा राग करतो, असा मेसेज होता मला लिटरली. आणि माझं असं झालं की आता मी काय सांगू यांना, <laughs> माझ्या हातातच मुळात काही नाहीये. माझं एक कलाकार म्हणून काम फक्त एवढंच आहे की जे लिखाण स्क्रिप्टद्वारे माझ्याकडे येतं, सीन्सद्वारे माझ्याकडे येतं, ते सीन्स मी माझ्या पद्धतीने कसे कन्वे करू शकते. I am not saying की मी खूप भारी आहे, मी खूप मस्त काम करते, मी खूप चांगलं करते, अजिबात नाही.
तुम्ही चांगलंच करतेस काम.
आजही मी शिकतीये. आणि माणूस वयाच्या 60व्या 70व्या 80 90 जे काही, मला असं वाटतं की शेवटच्या श्वासापर्यंत माणूस हा कायम शिकत असतो.
शिकत ऑफकोर्स.
म्हणजे माझ्या आई वडिलांनी मला ही शिकवण दिली की कधीच तुझ्या डोक्यामध्ये ही हवा जाता कामा नये की मला येतं नाही, मी शिकतीये आणि ते शिकत शिकत मी मांडायचा प्रयत्न करते. इथे मी आन्सर नाही करू, क्वेश्चन नाही करू शकत हे असं का आहे, हे असं का. जर समजत नसेल तर डिरेक्टर सरांना विचारू शकते की मी असं वागण्यामागचा माझा उद्देश काय आहे, तेवढा मला समजावून सांगा.
हे खूपदा पडत असेल ना पण असा प्रश्न.
हो, पडतो, प्रश्न पडतो, पण मग जेव्हा सर समजावून सांगतात तेव्हा मग असं होतं की ओके, थॉट्स क्लिअर झाले आहेत आणि आता मला हे करायचं, आणि त्या तेवढ्या कन्व्हिक्शनने मी प्रयत्न करते ते मांडायचा सीन्समध्ये, जे कदाचित प्रेक्षकांना दिसतं आणि मग ते चिडतात.
करेक्ट आहे.
I think तसे सीन्स, माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत डिरेक्टर, ऍक्टर सगळ्यांचं विजन एकत्र एका पेजवर जोपर्यंत येत नाही ना, तोपर्यंत ते कन्व्हिक्शनने किंवा लोकांपर्यंत आपण कन्व्हिन्सिंगली पोचवू शकू, तो मग कॉन्फिडन्स परफॉर्मन्समध्येही दिसत नाही. जर का तुम्ही you are not confident in your head, तर त्यासाठी येस, जे रायटर्सचं विजन आहे, जे चॅनलचं विजन आहे, जे डिरेक्टरचं विजन आहे, त्या पॉइंटला, त्या क्षणी, त्या सेटवर तुम्ही ज्या एकमताला येता तेव्हा जाऊन तो सिक्वेन्स छान प्रकारे बाहेर येऊ शकतो.
डेफिनेटली. जयंत जान्हवी म्हणून किती काही घडत असू दे, पण लोकांना तुम्ही आवडताय हे तर नक्की आहे.
हो, आणि खरं सांगू का, म्हणजे चला let's not talk about this, म्हणजे निगेटिव्ह कॉमेंट्स बद्दल नको बोलूयात, आता आपण पॉझिटिव्ह कॉमेंट्स बद्दल बोलूयात. इतक्या काही काही जणांच्या गोड कॉमेंट्स आहेत. म्हणजे मी कालच एक कॉमेंट वाचली की इतका क्यूट सायको नवरा कसा काय असू शकतो.
किंवा आमच्या पेअरला घेऊन असतात की खूप गोड जोडी आहे ही, खूप क्यूट जोडी आहे ही, ह्यांच्या बाबतीत असं दाखवू नका, आम्हाला ह्यांचं फक्त छान होताना बघायचंय.
थोडं प्रेम.
कारण ह्यांना बघून आमच्या जेव्हा हे दोघे एकत्र असतात आणि ह्यांच्यात जेव्हा प्रेमाचे सीन्स यांचे सुरू असतात तेव्हा ते बघताना कुठेतरी आमच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. सो हे असंच असू द्या. अशाही गोड कॉमेंट्स खूप जणांच्या येतात. सो मग आम्ही त्याच्यावर छान मन आमचं हे करून घेतो की चला एक 10 पैकी एक छान असेल ना तर मग ठीक आहे.
नाही खरंच इव्हन कालचं जे गाणं पण जे ऑनर गेलं वटपौर्णिमेचं, त्यानंतर पण ज्या सडनली ज्या कॉन्ट्रास्ट कॉमेंट्स होत्या, म्हणजे आतापर्यंत कधी हेट हेट हेट, त्यानंतर सडनली लोकांना ते गाणंही आवडलंय. त्याच्यातला म्हणजे तो थॉट गाण्याच्या मागचा तोच होता की येस त्याला जास्तीत जास्त गोड कसं काय बनवता येईल,
तुमची नोकझोक पण खूप क्यूट दिसत होती आणि ही चिडली आणि फॉर अ चेंज तू तिला मनवतोय.
<laughs> बनवतोय. येस, आणि एक वेगळा जयंत त्या दिवशी म्हणजे त्या एपिसोड मध्ये दिसण्यात आला. सो थॉट तोच होता की लोकांना
बरं, त्यात पण एक ट्विस्ट आहे. त्या गाण्यात एक ट्विस्ट मांडला आहे आम्ही ऑलरेडी. आता तो कितपत प्रेक्षकांना कळतोय माहित नाही, कधी कळतोय ते माहित नाही.
आणि कधी कळतं ते माहित आहे,
ज्यांना कळलाय त्यांनी म्हणजे कॉमेंट्सद्वारे मे बी ते सांगतीलच, आणि ज्यांना नाही कळलंय त्यांनी Lakshmi Niwas प्लीज बघा.
आणि ज्यांना कळेल त्यांना दिव्या काहीतरी प्राइस देईल, आयफोन. <laughs>
मी देणार पैसे, मेघनच्या अकाउंटवरून जाणार आहेत.
नाही ते तर मधुराकडून घेऊ आपण.
मी कुठून आले मध्ये? पण दिव्या आणि मेघनची पण केमिस्ट्री खूप छान आहे आणि मला वाटतं ती जयंत आणि जान्हवीमध्ये ती जास्त तो बॉन्ड छान असल्यामुळे ते ऑनस्क्रीन बघताना जास्त मजा येते. मला सांगा, जर का फॉर अ चेंज एका दिवसासाठी कॅरेक्टर एक्सचेंज करायला सांगितलं, म्हणजे तुला जयंतसारखं वागायचंय, म्हणजे जान्हवीला, आणि तुला जान्हवीसारखं असं छान गोड गोड वागायचं आणि तुला त्याच्यासारखं जरा विम्जिकल वागायचंय, तर काय साधारण हे कसं कसं जमवून आणाल?
मला आवडेल, मला खूप आवडेल.
ती वेटच करते अशा दिवसाची.
मी वाट बघतीये, म्हणजे एवढं मी असं सहन करतेय ना, हे सगळं असं पायलडप झालंय एका दिवसात.
एका दिवसात जरा वचपा काढणार.
मी सरांना कधीतरी म्हणते, सर मी ह्याला कधी मारणार आहे, मी काय एवढं सहन करते. सर मला म्हणतात येणार तो दिवस लवकरच येणार, मी सांगतोय. सो मी हे तुम्हाला सांगते की तो दिवस लवकरच येईल, कधी येईल ते माहित नाहीये, पण येणार आहे एवढं मात्र नक्की. आणि तेव्हा तू बघ ना, मग तेव्हा जान्हवी जयंत असणार आणि जयंत जान्हवी असणार.
जान्हवी असणार. काय साधारण एखादीशी लाईन तरी दाखवाल का बोलून की कसं काय जयंत कसा बोलतो किंवा तू?
तुला माझं सुख दिसत नाहीये का आता ते?
मला खरंच लाईव्ह लाईव्ह बघायची.
Live action.
नाही नाही, असं नाही. आता रिसेंटली आम्ही एक सीन झाला ना आमचा, मी त्याच्यासारखं वागले की मी म्हणते की मी घेते ना लिहून, माझ्या हातावर लिहून घेते मी, कारण म्हणजे मी सतत सांगते ना तुला की माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण तुला ते पटत नाहीये.
हो.
मग एक काम करते, हातावर लिहून घेते, म्हणजे कसं सगळ्या जगाला दिसेल ते. असं एक विम्जिकल सीन केला होता मी.
त्या दिवशी मला भीती वाटलेली असते.
किती खोटं बोलतो अजिबात.
त्या ज्या ज्या एनर्जीने तू तो सीन केला होता, इव्हन तुम्हाला असं जोरात हलवलं होतं, सॉरी,
हा, सॉरी सॉरी सॉरी. मी त्याला असं हाताला पकडते आणि असं टर्न करते आणि फर्स्ट टाइम मेघनला मी असं पकडलं आणि असं टर्न केलं.
हा.
मेघन बोलते, दिव्या जरा जास्त जोर लागला.
तिथे एका एका स्विंग मध्ये मला फिरवलंय अनएक्सपेक्टेडली.
तो राग निघाला ना सगळा.
सो सीन कट झाला आणि तिला बोललं अरे
येणार येणार असे आता हळूहळू येणार असे सीन्स.
हळूहळू येणार असे सीन.
सो
पण असे जे नोकझोकवाले सीन्स असतात ना, किंवा हा काहीतरी तुला त्रासच देतो आणि असे त्या सीनच्या कट म्हटल्यानंतर पहिले कोण फुटतं दोघांमधलं?
आम्ही फुटत नाही शक्यतो, मी आणि मेघन नाही फुटत, कधीच नाही.
काय सांगते?
म्हणजे आम्ही जेव्हा आमच्याकडे सीन्स येतात ना, आम्ही खूप सिन्सिअरली, हा सीन कट झाल्यानंतर आमचे नाही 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 नाही, पण तेच म्हणते, सीन कट झाल्यावर पण ना त्याचे माझे वेगळ्या गोष्टींवरून आम्ही फुटत असतो, पण शक्यतो आपण सीन्स
मी कट झाल्यावरतीच म्हणते, पहिले कोण फुटतं?
नाही, सीनवरून नाही.
वरून नाही फुटत, नाही
आम्ही ऍक्च्युली कधी कधी सीन सुरू व्हायच्या आधी फुटलेलो असतो, त्याचे रिझन्स वेगळे असतात.
फुटलेलो असतो, पण त्याची रिझन्स वेगळे असतात. ते वेगळे कारण आहेत ती आमची, ज्याच्यावरून आम्ही हसत असतो. आणि मग नंतर सर म्हणतात अरे चला, असे आमचे अजय सर म्हणतात चला आता शूटिंग करूयात आपण असं.
आणि एकदा सुरू झालं
काम पण करूया.
आज आमचे सर नाही येत, नाही तर आम्ही त्यांनाही इंटरव्ह्यू मध्ये बोलवलं असतं.
इंटरव्ह्यू मध्ये इन्व्हॉल्व केलं असतं.
किती मस्त केमिस्ट्री आहे तुमची. पहिल्यांदा ज्यावेळेस एकमेकांना भेटला होता, तुम्ही ह्या सिरियलच्या ह्यानेच भेटला असाल ना फर्स्ट टाइम, की आधीपासून ओळखता एकमेकांना?
नाही,
आमची तोंड देखील ओळख होती.
रेशमाच्या बर्थडेला ना
रेश्मा शिंदे आमच्या दोघांची खूप छान जवळची मैत्रीण. तिच्या बर्थडेच्या निमित्ताने आम्ही म्हणजे हा ऑलरेडी रंग माझा करत होता
वेगळं मी करत होतो त्यावेळेला,
हो हो हो.
आणि माझी तेव्हा मनधागा धागा सुरू होती. सो तेव्हा मी गेले होते, तेव्हा I think हा तिथे होता आणि आम्ही भेटलो. तर तेव्हा फक्त हा बरं ह्याची ओळख माझ्याकडे मंदारचा भाऊ म्हणूनच होती आणि बऱ्यापैकी दोघे सेम दिसतात.
अच्छा.
तर तेव्हा नेमकं आमच्याकडे कॅरेक्टर इन होणार होतं माझ्या त्या शोमध्ये. तर तेव्हा मी मेघनला विचारलं होतं की तू करशील का, आणि मला तेव्हा मेघन करेक्ट कास्टिंग, म्हणजे मी कास्टिंगच करत होते आणि मला मेघन करेक्ट ते वाटत होतं कॅरेक्टरसाठी, अरे हा मुलगा खूप चांगला आहे. म्हणजे मी अभिषेकला पण सांगितलं होतं की अभिषेक मला असं वाटतंय भाई करेक्ट आहे, करेक्ट आहे. सो त्यानिमित्ताने माझी मेघनची ओळख झाली, पण समहाव ते नाही झालं, ते घडलं नाही.
ओके.
आणि अचानक
तेव्हाची इच्छा आता पूर्ण झाली.
<laughs> हा म्हणजे तेव्हा कसा आहे हा, म्हणजे माझी इच्छा, हा व्हेरी गुड, माझी इच्छा, ह्याची इच्छाच नाही. आता तुझं सांगू मी
आम्ही रिसेंटली तिला ऍक्च्युली फोटो दाखवला. आम्ही असंच त्या नेटवर्कच्या इव्हेंटला आम्ही एकत्र, तो इव्हेंट होता आणि त्या तिचं पोस्टर होतं तिच्या शोचं, आणि त्या पोस्टरच्या खाली मी होतो पोस्ट करत माझ्या इंटरव्ह्यूसाठी. आणि त्यानंतर मग मी तो रिसेंटली तिला हा फोटो दाखवला, हे बघ, त्यावेळेला मी इन अ वे कदाचित मॅनिफेस्ट करत असेन की आपण एकत्र काम करू.
काम करू. हो, आणि एक मिनिट, हा मला असंही म्हणाला होता की मी सांगू आता,
हो, आणि आता ते झालंय.
कुठलं मला माहित नाही.
सांगू इथे इथे.
हा, तू ते बोलू शकतो.
हा, आता हा, मग आता ते नाही, तू सांग आता, तू सांग आता, तूच सांग ना, सांग ना, मला सांगितलं होतं, सांग.
नाही, हा, सो शोची सुरुवात झालेली होती, ऑलमोस्ट 12-13 एपिसोड टेलिकास्ट झालेले. आणि कारण का Jayant was the last character to be you know who's gonna, म्हणजे तो शो मध्ये एंटर होणार होता, त्याची एंट्री काही एपिसोड नंतर होती.
एंटर लास्ट.
तर जेव्हा मी एपिसोड्स बघितले, जेव्हा मी बघितलं दिव्या हा शो करते आणि ऑफकोर्स आपण एक बघतो ना की आपल्या अपोजिट कोण आहे कॅरेक्टर, म्हणजे आपल्या कॅरेक्टरला हिरोईन कोण आहे, जसे हिरोईन मध्ये हिरो कोण आहे आपण जसे बघतो. तर तेव्हा मी बघितलं दिव्या जेव्हा हा शो करते अँड ऑफकोर्स मी तिचं आधीचं काम मला माहितीच होतं, तिच्या आधीच्या शोजचं. सो ते बघितल्यावर मलाही तो कॉन्फिडन्स आला की नाही, अब ही हिरोईन आहे तर मी डेफिनेटली मला करायला आवडेल हा शो.
असं हा मला म्हणाला होता, पण मला असं मी त्याला बोलले उगाचच आता खोटं बोलू नकोस, तू आता हे कव्हर अप करतोयस तू. बट येस अगेन ती जी ओळख होती आणि त्याच्यानंतर मग तो आला, ऑडिशनला आला होता. ऑडिशनला आल्यानंतर मग मी त्याला जाऊन भेटले. मग त्याच्यानंतर आमचं एक म्हणजे त्याचं ऑडिशन होतं आणि मला त्याच्यासोबत करायचं होतं ते काम. सो तेव्हाही आणि मग असं होतं की ऑल the best, छान करतोयस तू, नको टेन्शन घेऊस, असं आमचं बोलणं झालं. आणि I think 2 दिवसांनी मेघन कास्ट झाला होता.
मी काय म्हणजे खूप असं जुळून आलं, म्हणजे in a way when I look back, ऑगस्टमध्ये ज्या गोष्टीला मी आधी नाही बोललो तीच गोष्ट परत आली आणि त्या शो मध्ये मी त्या शोचा एक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर it's a way it's a nice feeling.
मंदारची काय रिॲक्शन असते? दोघ जण भाऊ आहेत खरं तर, आणि एक भाऊ आहे की जो खरं तर असा नायक, चॉकलेट हिरो असा असतो काय, आणि दुसरा भाऊ इकडे असा फुल ऑन एकदम रिव्हेंज आणि या मोडमध्ये.
Revenge driven हो.
सो हे घरच्यांच्या काय ह्याच्यावरती साधारण काय, किंवा मंदारचीच काय रिॲक्शन असते मला ऐकायचं.
त्याला म्हणजे आज सच दोघांचंही तसे एपिसोड बघायला खूप टाइम वेळ नसतो.
वेळ नसेल जास्त.
म्हणजे मी स्वतः आम्ही आमचे एपिसोड कधी कधी खूप एपिसोड मागे आहे, जे मी लास्ट आपला एपिसोड बघितलेला. सो पहिला वेळ मिळाल्यावर आपण आपल्या आधी एपिसोड बघतो, आपलं काम कसं चालू आहे त्याचंही. तर त्यामुळे तसं फक्त जे डिजिटलवर प्रोमोज असतात, काही सीन्स असतात एकमेकांचे, तेव्हाच आम्हाला बघायला मिळतात. तर ते बघूनही तो बोलतो की नाही खरंच म्हणजे चांगलं काम होत आहे, चांगलं प्रेझेंट केलं जात आहे. सो त्याची रिॲक्शन पण चांगली आहे की असं असं आहे. घरच्यांचं जर बोललं तर मम्मी पप्पांना तर म्हणजे एकीकडे असं दादाचं कॅरेक्टर एक वेगळं चॉकलेट बॉयवाला लोकांना बघायला मिळतं, ॲट the same time त्यांना पप्पांना हाही एक आनंद आहे ह्या गोष्टीचा की एक खूप रिव्हेंज ड्रिव्हन ड्रामा, म्हणजे जिथे खूप इंटेन्स परफॉर्मन्स करायला लागतो, असं काही कॅरेक्टर मला करायला मिळतंय. So in a way they जाऊन आलो. Thanks to Zee, आम्हाला झीचं एक कॅम्पेन होतं ऑल इंडिया लेवलचं, तेव्हा जाऊन आलो. तर त्या फ्लाईटमध्ये आम्ही बसून आता हाच विचार होता, आता नेक्स्ट आपण कुठे जायचं? तर आपण महाराष्ट्राच्या तर बाहेर पडलोय <laughs> झीवर, म्हणजे दिल्ली, तर आता नेक्स्ट ट्रिप गोवाला जाऊन आलो, दिल्लीला आलो,
हो, आम्ही गोव्याला जाऊन आलो, आम्ही दिल्लीला जाऊन आलो. आता माहित नाही आम्हाला आता कुठे ते आता
आता व्हॉट्स नेक्स्ट?
आता आउट ऑफ इंडियाच
कळेल जर असं काही असेल. आम्ही मॅनिफेस्ट करतोय, होप सो व्हावं.
मॅनिफेस्ट करतोय. बघूया, 1-2 महिन्याने आपण सेम इंटरव्ह्यू जेव्हा आपण घेऊ तेव्हा कळेल.
तेव्हा मला अजून अजून गोष्टी ऐकायला
मग तेव्हा तू पण असशील मग तिकडे.
होपफुली. फार मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि खरं तर अजून खूप गप्पा मला मारायच्या होत्या, पण तुम्ही पण बघितलेत, आता सीन्स चालू होतील, त्याच्यामुळे त्यांनाही जायचं आहे. So wish you all the very best आणि पुन्हा खूप गप्पा मारूया. Thank you, वेळात वेळ काढून गप्पा मारल्या.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.